Bhandara जिल्ह्यात विधी सेवा प्राधिकरण भंडारा अंतर्गत तालुका विधी सेवा समिती तुमसरमार्फत आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह तुमसर येथे अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आणि भूत या विषयावर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह तुमसरच्या गृहपाल कांता कोकाटे यांच्या अध्यक्षतेत आयोजित या कार्यक्रमात मुलींच्या मनात भूत प्रेत याबद्दल असलेली भीती वैज्ञानिक प्रात्यक्षिकाद्वारे दूर करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या कार्यक्रमाला युवराज खोब्रागडे यांनी मुलींना मनातील भूत नावाचे भूत काढून घेण्याचे आवाहन केले. मअनिस लाखनी तालुक्याच्या कार्याध्यक्ष अश्विनी भिवगडे यांनी भूत प्रेत करणे, जादूटोणा या गोष्टी अस्तित्वात नाही, त्यामुळे घाबरून न जाता सत्य असल्याची पडताळणी करावी असे आवाहन केले. मअनिसचे बुवाबाजी राज्य सहकार्यवाह विष्णुदास यांनी बुवाबाजी करणारे सामान्य माणसांची कशी फसवणूक करतात व समाजात अंधश्रद्धा कशी पसरवतात याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. भूत, जादूटोणा यांचे अस्तित्व सिद्ध करावे व 25 लाख रुपये मिळवावे असे आवाहन विष्णुदास लोणारे यांनी केले. या कार्यक्रमाचे संचालन PLV Ashlesha Kumbhalkar यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी PLV MM Bawankar, Nitesh Borkar, Rakshit Kamble, Yogesh Kamble, Avani Lonare व आदिवासी वसतिगृहाच्या विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.